महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात रायगड जिल्ह्यातील महाड नगर परिषदेच्या निवडणुकीत मतदानाच्या वेळी प्रभाग क्रमांक दोन आणि तीनच्या मतदान केंद्राबाहेर शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार हाणामारी होऊन राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांच्या गाड्या फोडण्यापर्यंत वाद झाल्याने महाडमध्ये मोठ्या प्रमाणावर तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की महाडमधील जुन्या स्टेट बँकेजवळ असणाऱ्या प्रभाग क्रमांक दोन आणि तीन मधील मतदान केंद्राबाहेर सकाळपासून दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मतदानासाठी गर्दी केली होती. मतदानासाठी जाणारे मतदार वगळता बाहेरून आलेल्या मोठ्या प्रमाणावर नागरिकांमुळे मतदानात व्यत्यय येत असल्याने त्यांना दूर करण्याची मागणी सकाळपासूनच पोलीस यंत्रणेकडे करण्यात येत होती. मात्र पोलिसांनी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याने हा वाद वाढल्याचे उपस्थित असलेल्या जनसमुदायाकडून बोललं जात होतं. विकास गोगावले आज सकाळपासून महाड शहरातील नगर परिषदेच्या निवडणुकीला दुपारी सव्वाच्या सुमारास गालबोट लागल्याचे दिसून आले. नवेनगर शाळा क्रमांक पाच येथील मतदान केंद्र बाहेर शिवसेना शिंदे गटाचे युवा सेना नेते विकास गोगावले आणि त्यांचे कार्यकर्ते आज आले असताना राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक प्रदेश उपाध्यक्ष सुशांत जाबरे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून आपल्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप विकास गोगावले यांनी पत्रकारांशी बोलताना केला. या संदर्भात आपल्यावर रोखण्यात आलेलं रिव्हॉल्व्हर त्यांनी जप्त केलं असून पोलिसांच्या ताब्यात दिल्याची माहिती आहे. दरम्यान हे वृत्त समजताच पोलिसांनी तातडीनं परिसरामध्ये बंदोबस्त वाढवला असून रॅपिड ॲक्शन फोर्सची तुकडी दाखल करण्यात आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.